हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर कृती अयन उत्तर ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची प्रतिपदा तिथी आहे. दुपारी दोन वाजून चौतीस मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो, उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, गंड योग आहे. दुपारी दोन वाजेनंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, कौलव करण आहे. दुपारी दोन वाजून चौतीस मिनिटांनंतर तैतील करणाला सुरुवात होईल. तर उत्तर रात्री तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प जो आहे तो म्हणायला सुरुवात करायची. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादेशे संवत्सरामा क्रोधी नाम संवत्सर उत्तरायणे वसंत ऋतू फाल्गुन मासे कृष्णपक्षे शनिवार वासरे अर्थात मंद वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे गंडयोगे कौलवकरणयुक्ताय प्रतिपदा शुभतिथौ वीरगोत्र वीरगोत्रोत्पन्नं मिकडप्पमो पात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपले तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी क्षमा करा सकाळी आठ वाजून चोपन्न चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक देचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सोळा, अठरा, वीस, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सोळा, चोवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सोळा, वीस, चोवीस आणि सव्वीस. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी आणि भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये आता नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी तसेच वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहेत दिनांक पंधरा आणि सव्वीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिला दिनांक सव्वीस. एकमेव मुहूर्त आहे मित्रांनो. तेव्हा आपण या प्राणप्रतिष्ठेमध्ये कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची आहे आणि देवकाळामध्ये करायची आहे. घरी कार्य करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो. तो जर आपण घेणार नसाल तर मग प्राणप्रतिष्ठा करून देखील काही उपयोग होणार नाही आणि एक दिवस अशी मूर्ती खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. तेव्हा योग्य तो काय आपण निर्णय घ्यावा, आपल्या धर्माचरण आपल्याला जमत असेल तर करावे मित्रांनो. कारण मंदिरामध्ये पुजारांच्या माध्यमातून अभिषेकयुक्त पूजा होत असते सकाळ, दुपार, संध्याकाळ. त्यामुळे तेथील मूर्ती ही जागृत राहते ना, आपल्याला प्रसन्न वाटते मित्रांनो. आपणही प्रसन्न होतो मंदिरात गेल्यानंतर. आपल्या मनोकामना काही अंशी सत्यातही उतरतात मित्रांनो. तेव्हा आपण योग्य तो निर्णय घ्यावा घरी किंवा मंदिरामध्ये. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कृपया मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क करावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्त नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनंतर मृत्यूयोग आणि यमघंट योग आहे. हे दोन्ही योग मित्रांनो जनन शांती संबंधित जे काही बाळे या वेळेपर्यंत अर्थात आठ वाजून चोपन्न मिनिटानंतर जे काही जन्म घेणार आहेत त्यांच्या त्यांची जनन शांती ही बाराव्या दिवशी राहत्या घरी पंडिताच्या माध्यमातून विधिवत करावी लागते. तेव्हाच बाळाच्या जीवनातील काही सुखा सुखदुःखाचे प्रसंग असतील तर ते टळतील मित्रांनो. आणि असा या बाराव्या दिवशी जर आपण करणार नसाल तर मग मात्र आपण पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आपण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनातील घटना घडण्याच्या या थांबत नसतात मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी दोन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही. त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन त्या बंद पडू नये याची काळजी मात्र घ्या, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो. मित्रांनो, रेग्युलर आहे ते केव्हाही आपण करू शकता. राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्याने तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला सावध राहणे गरजेचे आहे. या काळामध्ये आपण आपली शक्यतो महत्वाची कामे करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल मित्रांनो. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये शुक्र दोन मार्च पासून वक्री झालेला आहे. असा वक्री ग्रह आपल्याला फळ कसे देईल असे जातकाच्या मनात सहज प्रश्न येतो मित्रांनो, पण आपल्याला ते समजणार नाही, कारण हे फळ जे आहे हे शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते. आणि मंगळाचे क्षमा करा शुक्राचे जे काही स्थान स्थान आहे, दृष्टी आहे, त्यासंबंधी आपल्याला फळे मिळतील मित्रांनो. हे ज्योतिषीच आपल्याला सांगू शकेल. मित्रांनो, अस्तंगत ग्रहामध्ये सत्तावीस फेब्रुवारीपासून शनी अस्तंगत झालेला आहे. अर्थात तो रवीच्या जवळ गेल्यामुळे त्याचे तेज कमी झालेले आहे, निर्बल झालेला आहे. तर असा निर्बल शनी आपल्याला फळ देण्याच्या लायक राहणार नाही मित्रांनो, राहत नाही. त्यामुळे आपण जर शनी संबंधी काही पूजा अर्चा करणार असाल तर ती पंडिताच्या माध्यमातूनच करावी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी ह्याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण आपले मत अवश्य नोंदवा मित्रांनो. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.